नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या पेरूच्या बागेमध्ये आहोत. तर याची आपण मागच्या वर्षी अ, नोव्हेंबरमध्ये लागवड केली होती. तर अ, जवळपास आपण त्याची आठ महिन्यांची छाटणी केली होती. या वर्षी जुलैमध्ये एक जुलैला छाटणी केली होती. तर आज आहे सोळा सप्टेंबर, म्हणजेच आपला बाग जवळपास अ, अडीच महिन्याचा कंप्लीट झालेला आहे. तर आपण त्याची ग्रोथ बघू शकता कशा प्रकारे आहेत, हे बघा. आणि सेटिंग पण खूप जबरदस्त पद्धतीने होती बघा. हे बघा, आपण बघू शकता. हे बघा, म्हणजे प्रत्येक झाडावर जवळपास साठ प्लस सेटिंग आहे माझ्या मते तरी. आणि आपण याची हे अंतर दहा फूट आहे सरीचं आणि दोन झाडांमधलं अंतर चार, असं आपण दहा बाय चार फूट अंतर केले आहेत. हे बघा, झाडांची डेव्हलपमेंट खूप चांगल्या प्रकारे झाली आहे. बघा झाड बघा कसं डेव्हलप झाले. म्हणजे याला जेवढा जास्त ब्रांचेस निघतील तेवढं चांगलं असतं, अं, जेवढं जास्त माल निघतो त्याला. बघा सेटिंग बघा तुम्ही. आणि विशेषतः म्हणजे आपण याला लागवडीनंतर केवळ फक्त अ, एवढे याला एक गाडी शेणखत टाकलेले आहेत, मोठी गाडी. त्यानंतर आपण याला कोणत्याही प्रकारचे डोस वगैरे छाटल्यानंतर काही दिलेलं नाही, भेसळ डोस वगैरे काही दिलं नाही आणि अजून लिक्विड पण चालू केलेलं नाही. हे बघा, शेंडे जे खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. बघा याची डेव्हलपमेंट बघू शकता आपण. धन्यवाद मित्रांनो.